आटपाट नगर होतं. त्या नगरात राजा राणी राहत होते. सर्व संपत्ती होती, पण राजाला मुलं नव्हती. मग नवस सायास करून राजाची राणी गरोदर राहिली. तिला डोहाळे लागले होते. वातावरण सगळं आनंदमय होतं. असंच एकदा राजा शिकारीला निघाला तेव्हा राणीला विचारले, शिकारीहून येताना तुला काय आणायचं आहे? राणी म्हणाली, मला कारले आणायचे आहेत. मला कारल्याची भाजी खावीशी वाटत आहे. मग राजा म्हणाला, प्रधानजी, येताना मला लक्ष करा. मला लक्ष राहत नाही. प्रधानजी बरं म्हणाले. दोघंही निघाले. शिकार करता करता रात्र झाली. अंधार पडला. दोघेही परत निघा निघाले. निघताना एका झाडाखाली बसले. तेव्हा प्रधानजी प्रधानाच्या लक्षात आलं, राणीने कारले सांगितले होते. जाता जाता कारले कुठे दिसतील ते पाहावं म्हणून दोघंही निघाले आणि निघताना वाटेत त्यांना एक कुपाटी दिसली आणि त्यावर कारल्याचा हिरवागार वेल दिसला. प्रधान राजाला म्हणाला, राजेसाहेब, तुम्ही इथं बसा. मी कारले घेऊन येतो. तेव्हा प्रधान गेला. त्याला मोठी कारले तोडले. हिरवेगार दिसले. भरपूर कारले तोडले. तोडून बाहेर येत असताना त्याला वाघाने अडवलं. म्हणाला, कुणाला विचारून कारले तोडलेस? हा ही कुपाटी माझी आहे. हा कारल्याचा वेल माझा आहे. तू कुणाला विचारून कारले तोडलेस? तेव्हा प्रधानजी म्हणाले, इथं कोणी नव्हतं म्हणून मी हे कारले तोडले आहेत. मग आता काय करायचं? तेव्हा वाघ म्हणाला, बरं, हे कारले तू कशासाठी तोडले आहेस? काय कारण आहे? तेव्हा प्रधानजी म्हणाले, राजाच्या राणीला डोहाळे लागले आहेत म्हणून त्यांना भाजी खावीशी वाटत आहे म्हणून मी हे कारले तोडून घे घेऊन जात आहे. तेव्हा वाघ म्हणाला, बरं, तोडलेस तर तोडलेस, आता काही ते जोडता येत नाहीत. मग काय, माझी एक अट आहे. तेव्हा प्रधानजी म्हणाले, तुमची काय अट आहे? तेव्हा वाघाने विचार म्हणले, मा रा राजाला जर मुलगी झाली तर मला द्यावी लागेल. ही अट मान्य असेल तर कारले घेऊन जा, नाहीतर कारले इथेच ठेव. तेव्हा प्रधानाला वाटलं, हा तर वाघ आहे, याचा याच्या कुठं लक्षात राहणार आहे. म्हणून तोही म्हणाला, सांगा तुमची अट. तेव्हा राजाला मुलगी झाली तर मला द्यायची आणि मुलगा झाला तर तो राजाचा राहील. प्रधानाला वाटले, आणखी नऊ महिने व्हायचे आहेत. मुलगा होणार की मुलगी हे काय कळणार आणि तोपर्यंत वीस वर्षाचा काळ आहे. त्या त्याच्या काय लक्षात राहणार? असं म्हणून त्याने विचार केला आणि विचार करून वाघाला हो म्हणाला, तुमची अट मान्य आहे, कबूल आहे. असं म्हणून तो गेला. त्याने राजाला काही सांगितले नाही. ते घरी गेले. नऊ महिने नऊ दिवस झाले. राणी प्रसूत झाली. तिला एक गोड मुलगी झाली.
सगळ्या नगरात आनंदी आनंद झाला. राजाला मुलगी झाली. असंच करता करता मुलगी मोठी झाली. उपर झाली. लग्नाला आली. राजाने तिच्याकरता एक चांगला मुलगा पाहिला. पाचानपाच दिवस लग्न ठरवलं. सोयरे धायरे, गण गोत, मित्र मंडळी जमली. मुलगी बोहल्यावर उभी राहिली. मंगलाष्टका झाल्या. आता हार गळ्यात घालणार तितक्यात तो वाघ आला. डरकाळी फोडत फोडत त्याने पूर्ण मंडपात आला. वऱ्हाडी सगळे घाबरून गेले. सैरावैरा पळू लागले. मंडपात कोणी थांबले नाही. सगळेजण तेच म्हणत होते, वाघ आला, वाघ आला. मंडप सगळा शांत झाला. वाघ प्रधानजीला म्हणाला, अट तुझ्या लक्षात राहिली नाही का? पण असं म्हणून गप्प बसला. तेव्हा प्रधान राजाला म्हणाला, मी कारले तोडून बाहेर येत असताना याने मला अट घातली होती. राजाने राजाला मुलगी झाली तर मला द्यायची म्हणून मी ती मान्य केलो होतो. पण मला काय माहीत होतं एवढे वीस वर्षात याच्या लक्षात राहील म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही. तेव्हा राजा म्हणाला, मला मान्य नाही. माझी रूपवान मुलगी याला कसं देऊ? तेव्हा मुलगी म्हणाली, मी तयार आहे बाबा करून घ्यायला. असं म्हणून तिने वाघाला गळ्यात माळ घातली. वाघाने तिच्या गळ्यात घातली आणि वाघ पुन्हा बाहेर निघाला आणि ती मुलगी त्याच्या पाठोपाठ निघाली. कुपाटीपाशी आला आणि म्हणाला, हेच आपलं घर आहे. ती हो म्हणाली. असंच करता करता वर्ष उलटून गेली. माहेरचे कोणी येत नव्हते, जात नव्हते, विचारपूस करत नव्हते. असंच करता करता पुसातला पहिला रविवार आला. ती पहाटे उठली. सडा सारवण, रथ रांगोळी काढली. नारायणाची पूजा केली. वाघ नवरा फळ आणायला जंगलात गेला होता. तो ती दारात बसली वाट ती दारात वाट बघत बसली होती. तिच्या देवाच्या दैवान्या वरून चालल्या होत्या. त्यांनी तो त्यांनी तिला विचारल्या, तू तुम्ही कुठं निघाल्या? तेव्हा ती म्हणाली, आम्ही गंगेवर जात आहोत. तेव्हा ती म्हणाली, मी येऊ का तुमच्यासोबत? त्यांनी विचारलं. तुझा नवरा वाघ आहे आणि तू नवऱ्याला विचारल्याशिवाय आमच्यासोबत येऊ नकोस आणि नवऱ्याला विचारून ये. ती आपल्या नवऱ्याला विचारायला जंगलात गेली आणि त्याला विचारलं, मी गंगेवर जाऊ का? तो हो हो म्हणाला. मान डोलावली. मग मग ती घराकडे आली. घरात काही नव्हतं. एक कोंडलं होतं. ती कोंडलं घेऊन त्यांच्यासोबत गंगेवर गेली. गंगेवर जाताच आंघोळ केली. नारायण काढला. पूजा केली. कहाणी ऐकली. मग घराकडे निघताना त्या दे दैवन्यांनी एक कोंडल्या भरून तिला पाणी, गंगेचं पाणी दिलं आणि तिला म्हणाल्या, हे पाणी नवऱ्याच्या पायावर टाक आणि गेल्यावर लगेच टाक, असं म्हणून त्या घरी आल्या. तिनं आल्या उशीर ते पाणी पायावर टाकलं तेव्हा पाय सगळे मांसाचे झाले. हा देवाचा चमत्कार झाला, मला नारायण पावला असं म्हणून ती खुश झाली. नारायणाच्या पाया पडली. त्यांनी आणलेले, नवऱ्याने आणलेले फळ मुटके दोघेही खाल्ले, रविवार सोडले. असंच करता करता पुसातला दुसरा रविवार आला. दुसऱ्या रविवारी ती अशीच उठली, सडा सारवण रथ रांगोळ्या काढली, नारायणाची पूजा केली आणि देवाच्या दैवान्या वरून जातील असं म्हणून ती घराच्या दाराला वाट बघत बसली. वरून देवाच्या दैवान्या चालल्या होत्या. त्यांना थांबवलं. मी पण येणार आहे असं म्हणलं आणि मग ती पण विमानात बसून गंगेवर गेली. गंगेवर जाऊन आंघोळ केली, नारायण काढला, पूजा केली, कहाणी ऐ कहाणी ऐकली आणि गेले गेल्या रविवारचा सगळा प्रकार त्यांना सांगितला आणि त्या पण खुश झाल्या. आणखी दुस ते दुसऱ्या रविवारचं एक कोंडलं घे आणि हे पाणी तुझ्या नवऱ्याच्या पायावर टाक, हातावर टाक असं सांगितलं. बरं म्हणाली आणि लगेच आल्या उशीर ते पाणी हातावर टाकलं. हात पूर्ण मांसाचे झाले. तिला आनंद वाटला, खुश झाली. तिनं नारायणाच्या पाया पडली. त्याने आणलेले फळ मुटके खाल्ली, रविवार सोडला. दोघेही आनंदात होते. असंच करता करता पुसातला तिसरा रविवार आला. तिसऱ्या रविवारी उठली पहाटं, सडा सारवण रथ रांगोळ्या काढली, पूजा केली, नारायण काढला. पूजा करून दाराला वाट बघत बस कोंडलं घेऊन दाराला वाट बघत बसली. वरून देवाच्या दैवान्या चालल्या होत्या. त्याच्यासोबत गंग विमानात बसली आणि गंगेवर गेली. आंघोळ केली, पूजा केली, नारायण काढला, कहाणी ऐकली आणि गेल्या रविवारचा सगळे हकीकत सांगितली. मग त्यांनी ति तिसरं कोंडलं भरून पाणी दिलं आणि हे तुझ्या नवऱ्याच्या पोटावर टाक असं सांगितलं. हो म्हणाली. मग तिनं घरी आली आणि घरी आल्या उशीर पाठीवर आणि पोटावर पाणी टाकलं. पाठ आणि पोट मांसाचे झाले. तिला आनंद वाटला, खुश झाली आणि नारायणाच्या पाया पडली. नारायणा मला नारायण पावला असं तिला आनंदाने वाटून मग ती फळ मुटके नवऱ्याने आणून ठेवलेले होते, ते दोघं बी खाल्ले. खाऊन रविवार सोडला. आनंदी आनंद झाला. असंच करता करता पुसातला चौथा रविवार आला. चौथ्या रविवारी आनंदानं उठली. पहाटं उठून सडा सारवण रथ रांगोळ्या काढून पूजा करून दाराला वाट बघत बसली. बारा वाट बघत बसताना वरून देवाच्या दैवान्या चालल्या होत्या. तिनं ते कोंडलं घेतलं आणि त्याच्यासोबत गंगेवर गेली. आंघोळ केली, पूजा केली, नारायण काढला.
कहाणी ऐकली आणि चौ तिसऱ्या रविवारची सगळी हकीकत सांगितली. मग चौथ्या चौथ्या रविवारी हे पाणी घे आणि तुझ्या नवऱ्याच्या तोंडावर टाक आणि तोंडावर टाक. बरं म्हणली. आणि टाकताना कुठंतरी छापा ठेव असं म्हणून पाणी टाक, नाहीतर तुझे आई वडील तुला काहीतरी दुसरंच समजतील असं म्हणून त्यांनी सांगितलं. हो म्हणाली. घरी आली. लगलग घरी येऊन तिनं पटदिशा पाणी पोटावर आणि पाठीवर पाणी टाकलं आणि पोट पाठ सगळी पूर्ण माणसाची झाली. फक्त तोंड तेवढं राहिलं वाघाचं. पूर्ण शरीर माणसाचं झालं आणि तोंड फक्त वाघाचं राहिलं. तिला आनंद वाटला. दोघे बी रविवार सोडले, फळमुटके खाल्ले, आनंदानं संसार करीत होते. असंच करता करता पुसातला पाचवा रविवार आला. पाचव्या रविवारी उठली, सडा सारवण, रथ रांगोळ्या काढली, पूजा केली, नारायण काढली आणि दाराला वाट बघत बसली. वरुण देवाच्या दैवान्या चालल्या होत्या. त्यांना म्हणली, मला यायचं आहे. त्यांनी पण तिला विमानात घेतलं, घर तिथं नेलं आणि आंघोळ करून पूजा करून तिथं नारायण काढली आणि पु कहाणी ऐकली, वाचली. चार रविवारची कथा पूर्ण सगळं सांगितली, काय झालं काय घडलं ते. आणि मग पाच पाचव्या ह्याच्यामध्ये ती कोंडलं भरून त्यांनी पाणी दिलं आणि हे पाणी तुझ्या नवऱ्याच्या तोंडावर टाक असं सांगितलं. बरं म्हणाली आणि कुठंतरी छापा ठेवून हे पाणी तोंडावर टाकायचं असं टाक असं म्हणून तिनं नारायणाच्या पाया पडून सांग असं म्हणली. तेव्हा ती लगबगी लगबगीनं घरी आली आणि देवा नारायणा म्हणून पाया पडलं आणि कुठंतरी छापा ठेवून पाणी टाकलं, तोंडावर पाणी टाकलं आणि छापा ठेव म्हणून नारायणाच्या पाया पडली. पूर्ण तोंड माणसाचं झालं आणि कान तेवढं वाघाचं राहिलं आणि राहिलेलं पाणी तसंच ठेवून दिली आणि घरी पुन्हा आणि नवऱ्याला म्हणाले, काय हो, आपण आता इथं रविवार सोडायचा नाही, माझ्या माहेरी रविवार सोडायचं, आपण आपल्या माझ्या माहेरी जायचं. तो पण हो म्हणाला. चल जाऊत असं म्हणून ते दोघे बी नगराकडे निघाले. घरी गेले. तिथं पण त्यांना कोणी विचारत नव्हतं, कोणी पुसत नव्हतं, कोणी त्यांच्याकडे बघत नव्हतं. उगं दोघं जाऊन उगं बसले होते, पण त्यांना कोणी बोलत नव्हतं. तेव्हा प्रधानाने राजाला विचारले, आपली मुलगी जावई आपल्या घरी आलेत, न बोलवता आलेत. बरं आलेत तर तुम्ही का त्यांना बोलत नाही? राजा म्हणाला, ती वाघाबरोबर लग्न केली होती आणि ती दुसऱ्याच कोणाला तरी आली आहे. मला ते आवडल आवडलेलं नाही. तेव्हा मी तिला बोलणार नाही असं राजा म्हणाला. त्यावर ती मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही मला असं नका नका बोलत बोलना बोलत नाही, पण तुम्ही सभा बोलवा आणि सभेमध्ये मी तुमचा गैरसमज सगळा दूर करीन. तुम्ही सभा बोलवा. सगळ्या गावातल्या लोकांना बोलवा. मी सर्वांसमोर तुमचा गैरसमज दूर करते, पण मला असं करू नका. तेव्हा प्रधानाने दवंडी पिटवून सर्व प्रजेला अर्जंट बोलावले. सगळी प्रजा, लोक जमा झाले आणि भर सभेत तिने नवऱ्याला म्हणाली, काढा ते डोक्याचा रुमाल. तेव्हा त्याने डोक्याचा रुमाल काढला. रुमाल काढताच कान वाघाचं दिसलं. ते बघताच सगळ्यांनी माफी मागितली. तिला मो मोठ्या तिने मोठ्या मनाने सर्वांना माफ केले. राजाने सर्व हकीकत विचारली. तेव्हा तिने सगळी हकीकत सांगितली. सर्व गैरसमज दूर झाला. रा राणीने ले लेकीला जावयाला वाजत गाजत घरी आणलं. नावं मागू घातलं. जेवायला पाची पक्वान्नाचा थाट केला. जेव जेवण झालं. कपडे लत्ते पितांबर भरजरी सर्व आहेर केला. बोळवण केली. भांडेकुंडे रीतरिवाज करून ल लग्नात झालेलं नाही, पण आता सगळं करायचं म्हणून तिनं सगळ्या मोठ्या आनंदानं थाटानं हे सर्व करीत होती. लग्नासारखी पाठवणी केली. रथ सजवला. दोघेही रथात बसून घराकडे निघाले. तोपर्यंत त्यांचं गेलेलं राज्य परत आलेलं होतं. तिथं कुपाटी नसून राजा राजवाडा होता. तिथं नगर वसलेलं होतं. दासदासी सर्व काही होत्या. नारायण नारायणाच्या कृपेने सर्व राज्य परत मिळालेलं होतं. त्याचं राज्य गेलेलं होतं. त्यांना सर्व परत मिळालं. त्यांना नारायण पावला. दोघेही राजवाड्यात गेले आणि तिथं कडेला एक कोंडलेलं कोंडलं भरलेलं दिसलं. तेव्हा त्यांची खात्री पडली पटली की हीच आपली कुपाटी आहे, हेच गंगेचं पाणी आहे. तेच गंगेचं पाणी तिनं घेतलं आणि राहिलेल्या कानावर टाकलं. कान पूर्ण माणसाचं झालं आणि सगळं त्याचं राज्य गेलेलं राज्य परत मिळालं. नारायणाचा त्यांना कोप झालेला होता. म्हणून नवऱ्याने तिला हा सगळी पूर्ण हकीकत सांगितली. माझ्यावर नारायणाचा कोप झालेला होता. माझा असं पूर्ण सगळं राजवाडा होता. माझं सगळं होतं. माझं असं सगळं गेलेलं होतं. आता तुझ्या कृपेनं, तुझ्या नारायणाच्या कृपेनं मला सगळं मिळालं आणि माझा कोप सगळा निघून गेला. राम नारायणाची कृपा झाली. असं म्हणून ते दोघेही आनंदाने राज्य करू लागले. जसं त्यांना नारायण पावला तसं तुम्हा आम्हाला पावो. हे साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.